दशांश अपूर्णांकाचा भागाकार तुम्हालाही अवघड जातो का? जर अवघड जात असेल तर आज बघूया सोप्या पद्धतीनं कसा सोडवायचा. आता या ठिकाणी बघा, ज्यावेळेला छेदातली संख्या असते ती जर वरच्या अंशातल्या संख्येपेक्षा दशांश चिन्हानंतरचे जर अंक जास्त असतील त्यावेळेला एक सोपी ट्रिक या ठिकाणी वापरायची आहे. ट्रिक काय आहे बघा, तर चारच्या पाड्यात छत्तीस आहे का? तर आहे. किती जा? चार नव्वे छत्तीस आहे. ठीक आहे, पण खालचे दशांश चिन्हानंतर दोन संख्या आहेत आणि वरच्या दशांश चिन्हानंतर एक संख्या आहे. अशा वेळेला वेगळी ट्रिक असती आणि ती ट्रिक अशी आहे, खाली किती आहेत अंक बघा, एक दोन अंक आहेत, वरती किती अंक आहे, एक आहे, म्हणून तो वजा केला, उत्तर किती आलं आपलं, एक उत्तर आलेलं आहे. म्हणजेच एक उत्तर आलं म्हणजेच आपण काय करणार आहे, त्या संख्येला एक शून्य देणार आहे. या ठिकाणी दशांश चिन्ह येत नाही. त्याच पद्धतीनं दोन दशांश शून्य पाच भागिले शून्य दशांश शून्य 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 पाच याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच ट्रिक्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.